समर्थ.
आपल्याला नाव सांगायचं आहे ताई?
हो हो, चालेल, सांगते.
हां हां, सांगा ताई. हां,
कल्पना बाळासाहेब आगरकर,
छान छान छान. आपलं गाव कोणतं?
अहिल्यानगर.
हो, ठीक आहे.
हां.
आपल्याला अनुभव शेअर करायचा आहे ताई, बरोबर आहे?
हो हो हो.
सांगा ना, कोणता अनुभव आला?
माझा मुलगा क्रिकेटसाठी टर्फ उभा करतोय, क्रिकेटचा टर्फ.
हं,
तर त्या टर्फ करता खूप अडचणी येत होत्या मला.
हं, हं, हं.
तर मी दादांना फोन केला, दादांना दोनदा फोन केला, दादांना उचलायला वेळ नसेल झाला. त्याच्यानंतर त्यांचा फोन आला मग मला नंतर, काही ताई काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला फोन केला होता म्हणून.
हं, हं, हं,
तर मग मी त्यांना सांगितलं असं असं माझा प्रॉब्लेम आहे, टर्फ करता मला खूप अडचणी येतात.
हं,
मग त्यांनी मला सेवा दिली,
हं. कोणती सेवा दिली ताई?
पितरांची सेवा दिली आणि हनुमान मंदिरात जाऊन चौमुखी दिवा लावायला सांगितला होता मला.
हं, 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 हं,
मग ती सेवा मी श्रद्धेने केली. मला एक दीड महिन्यातच मला त्याचा फरक जाणवला आणि माझं ते काम पूर्णत्वाला आलं.
हं. बरं, म्हणजे मग ज्या मध्ये मध्ये तुम्हाला अडचणी येत होत्या, म्हणजे सगळे झालं होतं, पुढं तुमचं काम सरकत नव्हतं अकॅडमीचं.
हो.
आता नेमकं ताई, तुम्ही जे क्रिकेटसाठी एक ग्राउंड तयार केलं, ते कशासाठी केले तुम्ही?
हां. कशासाठी?
हं,
मुलांना खेळायला, कारण हल्ली मुलांना खेळायला ग्राउंड नाही राहिलं ना.
हं.
मग ते
तुम्ही आता मुलांना खेळायला देणार आहे की त्याची काय चार्जेस लावणार आहे तुम्ही?
नाही, त्याचे चार्जेस लावणार आपण, साईड बिझनेस म्हणून केलंय मुलांनी ते.
हो हो हो, हो. हा, बरोबर आहे.
आणि त्याला खूप स्कोप आहे ना या ह्याच्यामध्ये. मग त्यांनी मनावर घेतलं ते केलंय, पण मग त्याला अनेक अडचणी असल्यामुळं मग दादांनी माझं काम खूप सोपं करून दिलं, त्याच्यामुळं पटकन झालं ते काम.
हं, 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 हं. झालं आता ते चालू होतं
हो, नाही झालंय चालू, पण आता पाऊस असल्यामुळं त्याला हे नाही, बुकिंग नाहीये.
ते पूर्ण? हं. हा, पूर्ण कधी झालं ते?
पूर्ण त्याला 15 दिवस झाले ताई.
बरं, उद्घाटन वगैरे झालं?
हो
छान, किती छान ताई. म्हणजे क्रिकेटच्या मैदानासाठी सुद्धा दादा सेवा देऊ शकतात आणि तुम्हाला थोडा अनुभव येतो आणि शेअर करताय, खरं आश्चर्याची गोष्ट आहे, बरोबर?
हो हो हो. हां हां.
बरं, दादाच्या बद्दल ताई आपलं काय मत आहे? इतर महिलांना तुम्ही काय सांगू शकाल?
दादांच्याबद्दल असं सांगेल की त्यांच्यावर श्रद्धा ठेवा, महाराजांवर श्रद्धा ठेवा आणि त्यांनी जे कार्यक्रम दिले ते श्रद्धेने करा, मनापासून करा, की जे करून आपल्याला इतका त्याचा फरक पडतो, इतक्या त्या कार्यक्रमातून आपले इतके पटकन कामं होतात की आपल्याला कळत नाही आपण एवढी प्रगती कशी झाली आपली, इतकं होय तर त्यांचा हे होतं, दादांच्या सेवेचा प्रभाव होतो.
हं, हं, हं. ठीक आहे ताई, ठीक आहे ताई, खूप छान बोलला तुम्ही. तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो. श्री स्वामी समर्थ.
हां, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
हो.